Etaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa srīpādaṃ saroje. Pūjemi buddhaṃ kusumenanena, kulena metena labhāmi mokkhaṃ. Puṣpamighāyati yathāya dhamme, kāyo tathā yāsa vināsabhāva. Gandhasaṃvārayuttena dhūpena ahaṃ sugandhinā, pūjaniyaṃ pūjanīyantaṃ pūjābhājanamuttamaṃ. Sugandhikāyavadana anantaguṇagandhinā, sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsinā, trilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Buddha dhammā ca saṅghā ca sugatānubhāvā dhātuyo dhātugabhe, laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe, sabbe buddhassa bimbē sakaladas dise kesalomādi dhātumaṇḍe, sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicaitiyaṃ namāmi. Vandāmi caitiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ. Sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mukhena sinno sabbāri vijayatā, patto samentaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime mete mahābodhi lokanāthena pūjitā, ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Sakalavidyāṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ sucīva, vimalacakkhū gambhīrakosaṃ gauravarṇaṃ sukāya, abhayacittaṃ nirbhayakāmaṃ suratadhammaṃ supena, viratarajjaṃ sujanadevaṃ.
भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू, साधु वरदान तू, आद्य कुलभूषण तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत संगती, शास्त्र शासनमती बुद्धी तेजा. कंकजा नरवरा रत्न सजन उदारा, भगवंत आमचा खरा भक्त काजा. समदार संगरी शास्त्रधरी ताकरी, कापला हरिउरी रौद्र रूपा. मुक्तिपता कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिल्या आगतिका मार्ग साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती, बोधिसत्व बोलती सात संज्ञा. शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी भीमराजा. शरण संघासमी भीमराजा. शरण संघासमी भीमराजा. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अहं वंदामि सर्वदा. बुद्ध भगवान की जय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भिक्खू संघाचा विजय असो. माता रमाईचा विजय असो. जय भीम सर्वांना.
जय भीम ताई जी, सबको जय भीम, जय भीम.
आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशा समान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूपदर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही, तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्य भूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी घेत आहोत की भाग तिसरा आहे, त्यामध्ये आपण कालपासून पाहत आहोत बौद्ध जीवन मार्ग. तर बौद्ध जीवन मार्ग पाहत असताना या ठिकाणी सत असत आणि पाप हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शुभ कार्य करीत राहा, अशुभ कर्मात सहयोगी बनू नका आणि पाप कर्म जे आहे हे करू नका, हा बौद्ध जीवन मार्ग आहे. माणसाने एकदा शुभ कर्म करायला सुरुवात केली तर त्याने पुन्हा पुन्हा परत परत शुभ कर्म करतच राहिली पाहिजे. शुभ कर्म इतके अविरतपणे, अविरत म्हणजे अनंत काळापर्यंत अविरतपणे करीत राहावी की ज्या योगे अंतकरणातील सर्व या सर्व इच्छाही शुभ कर्माकडे लागाव्यात. शुभ कर्माचा संकल्प करीत राहणे हे कसं आहे तर सुखकर आहे. शुभ कार्य मला साधणार नाही असे मात्र म्हणू नका. ज्या पद्धतीने थेंबा थेंबाने तळ साचतं त्याच पद्धतीने थेंबा थेंबानं पात्र साचतं किंवा भरतं आणि थोड्या थोड्या शुभ कर्माने शुभ कर्माचा जो साठा आहे किंवा शुभ कर्म काय होतील, संचित राहतील किंवा शुभ कर्म हे वाढत राहते. जे केल्यानंतर खंत वाटणार नाही किंवा खेद वाटणार नाही, ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने स्वीकारण्यात येते ते कर्म समजल्या जावं की चांगल्या रीतीने झाले असं समजावं. जे कर्म केल्याने पश्चातापाची पाळी येत नाही, ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने स्वीकारता येते ते काम चांगले झाले आहे असे समजावे. जर मनुष्य शुभ कर्म करीत असेल तर त्याने ते शुभ कर्म वारंवार आणि सदोदित करण्यात यावे, त्यात त्याने आनंद मानावा. शुभ कर्माचा संचय कसा आहे तर शुभ कर्माचा संचय हा आनंददायी आहे. शुभ कर्माचा संचय कसा आहे तर शुभ कर्माचा संचय हा लाभदायी आहे. जोपर्यंत शुभ कर्माला परिपक्वता येत नाही तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही दुर्दैवी भोगावे लागते, परंतु त्याचे शुभ कार्य परिपक्व झाले की त्याला चांगले दिवस या ठिकाणी दिसू लागतात किंवा चांगले दिवस येऊ लागतात.
ते मला बरोबर साधणार नाही असे माणसाने शुभ कर्मासंबंधी कधीही बोलू नये. ज्या पद्धतीने थेंब थेंब पडून पात्र भरते, सुज्ञ मनुष्य जरी थोडे थोडे शुभ कर्म करत असला तरी परिणामी त्याच्यामध्ये चांगुलपणाने तो परिपूर्ण कसा होईल, भरून निघेल किंवा चांगुलपणाने त्याच्यामध्ये चांगुलपणा हा वास करेल. ज्या पद्धतीने चंदन, धूप हा कळम मधु मालती याच्या सुगंधापेक्षाही शिलाचा सुगंध कसा आहे, तर शिलाचा सुगंध हा अधिकच असतो. धूप आणि चंदनाचा सुवास मंद असतो, परंतु शिलाचा सुवास उच्चपदी हा दरवळणारा असतो. अशुभ हे शूद्र समजू नका, ते मजकडून घडणार नाही असे म्हणू नका. ज्या पद्धतीने थेंबा थेंबाने भांडे भरते त्याच पद्धतीने अशुभ जे आहे घडतात ते वाढत राहते. म्हणजे अशुभ जे कर्म आहे किंवा अशुभ जे कार्य आहे, आज थोडं केलं उद्या थोडं केलं तर हे सुद्धा कसं होणार आहे, थेंबा थेंबानं पात्र भरणार आहे. आणि तशाच पद्धतीनं हे अशुभ घडतं आणि त्याच्यामध्ये वाढ होत राहते. ज्याच्या योगाने काय होतं मग मागाहून त्याला खेद किंवा खंत व्यक्त करावे लागते. आणि ज्याचं फळ जे आहे स्वीकारताना कसं आहे मग हा ज्याचं फळ स्वीकारताना त्याला अश्रू ढाळावी लागतात आणि शोक करावा लागतो. आणि असे काम करणे कसं आहे, तर असे काम करणे हे बरे नाही. जर मनुष्य दुष्टपणे बोलू लागला किंवा वागू लागला तर ज्याप्रमाणे गाडीच्या बैलाच्या पाठीमागे त्या त्याचं चाकही येतं, त्याच पद्धतीने अशा माणसाच्या मागून काय होतं, सदोदित दुःख धावू लागतं. पापाला अनुसरू नका, या बाबतीत अनवधानी राहू नका, मिथ्या कल्पना उराशी बाळगू नका. दुविचाराचे दमन करून परिपूर्णतेकडे जाण्याची त्वरा करा. दुविचाराचं काय सांगितलेलं आहे, दमन करायला सांगितलेलं आहे, दफन करायला सांगितलेलं आहे, दुविचार बाजूला सारायला सांगितलेले आहेत. आणि या दुविचाराचे दमन करून परिपूर्णतेकडे जाण्याची सदोदित तुम्ही त्वरा करा किंवा वाटचाल करा. जो शुभ कर्मात माणसाळलेला राहतो त्याचे मन पापामध्ये रममाण होते. जे कृत्य केले असता खेद वा खंत वाटते, ज्याचे फळ स्वीकारताना अश्रू ढाळावे लागतात आणि शोक करावा लागतो, ते काम करणे इष्ट नाही किंवा ते काम करणं उचित नाही किंवा ते काम करणं चांगलं नाही असं समजावं.
पापकर्म करणाऱ्याला सुद्धा जोपर्यंत त्याची पापे पक्व झाली नाहीत तोपर्यंत कसं वाटतं, त्याला सुख वाटतं. सुरुवातीला त्याला कसं वाटतं, सुखदायी दिसतं, परंतु ज्यावेळी त्याची पापे परिपक्व होतात त्यावेळेस मात्र त्याला दुःखालाच सामोरे जावं लागतं आणि दुःखाशिवाय काहीच त्याला या ठिकाणी मग दिसून येत नाही. अशुभ मजपर्यंत येऊन भिडणार नाही असे बोलत माणसाने अशुभाला कमी लेखू नये. ज्या पद्धतीने थेंबा थेंबाने भांडे भरते त्याच पद्धतीने अल्प अल्प दुष्य कृत्य दुष्यकर्म करत राहिल्यामुळे मूर्ख मनुष्य सुद्धा शेवटी पापमय होऊन जातो किंवा पापमय रहित होतो. माणसाने जे आपले विचार आहेत किंवा माणसाचे जे काही विचार आहेत ते अशुभ कर्मापासून परावृत्त करून शुभ कर्मासंबंधी प्रवृत्तीत वाढवण्याची त्वरा करावी. जर माणूस शुभ कर्म करत असेल, शुभ कर्म आचरणात आणत असेल तर त्या शुभ कर्म करण्यामध्ये त्यानं कदापिही तंद्री किंवा आळस हा बाळगता कामा नये. त्याचे मन हे अशुभमध्ये रम रममाण होते. जर त्यांनी आळस आणला, चांगलं काम करण्यासाठी जर त्याच्यामध्ये आळस आला, तंद्री आली, झोप आली, तर त्याच्यामध्ये काय होईल मग, तर त्याच्यामध्ये अशुभ जे कर्म आहेत किंवा अशुभ जे मनामध्ये तो काय होतो, त्याच्यामध्ये रममाण होतो. माणसाने एकदा पाप केले तरी त्याने परत परत पाप करू नये, कारण पापात आनंद मानू नये. पापाची वाढ ही कशी आहे, तर पापाची वाढ ही वेदनादायी आहे. पापाची वाढ ही कशी आहे, तर दुःखदायक आहे. आणि म्हणून कुशल कर्म करीत जा. म्हणून कशी कर्म करायची आहेत, तर कुशल कर्म करीत जा, अकुशल कर्म करू नका. कुशल कर्म करणारा इहलोकी धन्यता पावतो. कामुकतेने दुःख निपजते, कामुकतेने भय निपजते, कामुकतेपासून मुक्त होतो तो दुःख आणि भय यापासून विरक्त होतो किंवा विमुक्त होतो. भूक हा सर्वात मोठा काय आहे, तर भूक हा सर्वात मोठा रोग आहे. जसं आपण पाहिलेलं आहे की ज्यावेळेस सिद्धार्थांनी गृहत्याग केला होता आणि वैराग्याची कसोटी, या वैराग्याच्या कसोटीमध्ये ज्यावेळेस ते होते त्यावेळेस त्यांना कुठलाही लाभ झालेला नाही. एवढंच नाही तर त्यांच्या पोटाचा भाग हा पाठीला चिपकू लागला आणि पाठीचा भाग जो आहे तो पोटाला स्पर्श करू लागला आणि कोणतंही जे त्यांना अवगत ज्ञान करायचं होतं ते मात्र त्यांना या ठिकाणी ज्ञात झालेलं नाही. आणि मग आपल्याला माहित आहे की सुजाताच्या जे तिने दान दिलं होतं खिरीचं आणि हे अन्न ग्रहण केल्यानंतर त्यांना वाटलं, त्यांना मात्र कसं वाटलं, मग त्यांचं शरीर त्यांना ताजंतवानं वाटलं, एक चेतना त्यांच्या शरीरामध्ये निर्माण झाली, एक ऊर्जा त्यांच्या शरीरामध्ये निर्माण झाली आणि मग नव्या मार्गाच्या शोधाला ते काय झाले, सरसावले किंवा पुढे आले. आणि म्हणून भूक काय आहे, तर भूक हा सर्वात मोठा रोग आहे. आता आपल्याला सुद्धा जर भूक लागली तर भूक जर लागली तर आपण सुद्धा टोपल्यामधली शिळी भाकरी आणि लाल मिरचीमध्ये तेल टाकून सुद्धा खातो. का? कारण भूक लागलेली असते ना, काही सुधरत नाही, भाजी कुठे आहे किंवा काय कुठे आहे हे माणूस शोधाशोध करत नाही. जे असेल त्याच्यामध्येच माणूस भूक लागलेली असते आणि म्हणून जे असेल ते त्या ठिकाणी तो घेऊन खातो आणि त्या भुकेमध्ये त्याला ते छान सुद्धा लागतं. परंतु ज्यावेळेस मात्र भूक नसते त्यावेळेस मात्र त्याला भाजीमध्ये काहीतरी कमतरता दिसून येते. कधी तिखटच जास्त झालेलं असतं, कधी नमकच जास्त झालेलं असतं, अशा उणीवा मात्र त्या जेवणामध्ये त्याला दिसून येतात. परंतु भूक जर लागली तर काय होतं मग, शिळी भाकर आणि लाल मिरची जी आहे त्याच्यामध्ये तेल टाकून सुद्धा माणूस खातं आणि ती मात्र त्याला मग चांगली लागते किंवा छान लागते. आणि म्हणूनच या ठिकाणी या धम्मामध्ये तथागतांचं जे उपदेश आहे तो उपदेश या ठिकाणी तथागत करत आहेत, भगवंत करत आहेत. भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. संसार हे सर्वात मोठे असे दुःख आहे. संसारामध्ये आहे का कोणी सुखी? नाही. प्रत्येकाला कशाचं ना कशाचे काय आहे, दुःख आहे. आणि म्हणून संसार हे सर्वात मोठे दुःख आहे. जो ज्याला हे सत्य उमगले, ज्याने हे सत्य जाणले, ज्याला हे सत्य उमगले तो मात्र निब्बाण हे सर्वश्रेष्ठ सुख त्याला शोधू लागतं आणि ह्या निब्बाण हे सर्वश्रेष्ठ असं सुख त्याला वाटू लागतं. परंतु ज्याप्रमाणे वज्र एखाद्या मौल्यवान रत्नाचा भंग करते तसे स्वनिर्मित सो स्वयंपोषित पापकर्त्याचा नाश तो करते. ज्याप्रमाणे वृक्षाला वेढणारी लता वृक्षाला खाली ओढते त्याचप्रमाणे ज्याच्या अंगी अतिशय दुष्टपणा आहे, ज्याच्या अंगी अतिशय दुष्टपणा असतो तो त्याच्या शत्रूलाही आनंद वाटावा अशा अधोगतीला स्वतःला नेऊन तो पोहोचवतो. दुःख कृत्य आणि स्वतःला मारक ठरणारी कृत्ये माणसाला सहज करता येतात. म्हणजे दुःख दुःखाकडे नेणारी किंवा दुष्ट कृत्य जे आहेत, दूषित कृत्य किंवा दुष्ट कृत्य जे आहेत ते मनुष्याला कसे सहज करता येतात. स्वतःला ती मारक जरी असली तरी ती त्याला मात्र कशी करता येतात, सहज करता येतात, ती माणसाला सहज करता येतात. परंतु जी उपकारक कृत्य आहेत ही उपकारक आणि हितकारक कृत्ये असतात ती मात्र करायला कशी आहेत, कठीण आहेत आणि ती वारंवार वारंवार आपल्याला या ठिकाणी शिकावी लागतात किंवा त्याला उजाळा द्यावा लागतं किंवा जी चांगली बाब आहे किंवा चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला काय कराव्या लागतात, शिकाव्या लागतात किंवा त्याच्याकडे बघावं लागतं, कारण त्याला आपल्याला चांगल्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला आत्मसात कराव्या लागतात. परंतु दूषित कृत्य जे आहेत किंवा दुःख कृत्य आहेत त्याला मात्र शिकवण्याची आवश्यकता आहे का? नाही. आता घरामध्ये सुद्धा वावरताना पहा, आजूबाजूच्या परिसरामध्ये जर कुणी दोन शिव्या दिल्या किंवा दोन काही शब्द बोलले तर ते मुलगा तो लागलीच कॅच करतो किंवा तो लगेच शिकतो. त्याला कोणी शिकवलेलं असतं का? नाही ना शिकवलेलं असतं, कारण आजूबाजूच्या परिसरामधून आणि एखाद्या वेळेस घरातून पण त्या गोष्टी तो शिकला जातो आणि लगेच तो दुसऱ्या वेळेस ती बाब म्हणतो. कारण हे जे काही दुष्कृत्य आहेत किंवा वाईट बाबी ज्या आहेत त्या मात्र शिकवायची आवश्यकता पडत नाही, त्या काय होतात, आपोआपच शिकल्या जातं. परंतु चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या मात्र आपल्याला शिकवाव्या लागतात. बाबा रे इकडे ये, इथे बस, ह्या चार गोष्टी तू ग्रहण कर, हे आम्हाला इथे वारंवार वारंवार काय होतं, सांगावं लागतं. आणि म्हणून या ठिकाणी भगवंतांनी सुद्धा या ठिकाणी हे सांगितलेले आहे की दुष्कृत्य जे आहेत आम्हाला स्वतःला मारक जरी असली, मारक ठरक जरी असली ती ती कृत्य माणसाला सहज करता येतात, परंतु जी उपकारक आणि ती हितकारक आहेत अशी कृत्ये असताना ती मात्र करायला कशी आहेत तर कठीण आहेत आणि अवघड आहेत. लोभ आणि जी तृष्णा आहे, ही लोभ आणि तृष्णा एकच पेज आहे. लोभ आणि तृष्णा, लोभ व तृष्णा यांच्या आहारी जाऊ नका, त्यांच्या आहारी न जाणे हा बौद्ध जीवन मार्ग होय. कारण धनाचा सारखा वर्षाव होत राहिला तरी कामना शमत नाही. आता खूप अशा सुखामध्ये व्यक्ती लोळण घेत आहे, परंतु त्याची कामना शम शमन पावलेली आहे का, शांत झालेली आहे का? नाही. आणखी कशाची तरी तो कामना करतो किंवा आणखी कशाची तरी तो लोभी झालेला आहे किंवा त्याच्या या चित्तामध्ये आणखी तृष्णा उद्भवलेल्या आहेत. परंतु सुधरे लोक हे जाणतात की कामना ही अशक्य व दुःखकर आहे. जो स्वर्गलोकीच्या काम उपभोगातही आनंद मानत नाही, जो तृष्णेचा क्षय करण्यात सदैव रत असतो, तो सम्यक संबुद्धाचा शिष्य असतो. रत म्हणजे सदोदित त्याच्यामध्ये त्याला रस आहे किंवा त्याच्यातच तो रममाण असतो. अशा व्यक्तीला जो तृष्णेचा क्षय करण्यास सदैव त्याच्यामध्ये तो रत असतो, म्हणजे सतत त्याच्यामध्येच तो काय असतो, कार्यरत असतो, अशा व्यक्तीला त्या सम्यक संबुद्धाचा तो शिष्य होय. लोभातून दुःख उत्पन्न होते, लोभातून भयही निर्माण होते. लोभापासून पूर्णपणे विमुक्त झाल्याने दुःख आणि भय यापासून मुक्तता लाभते. तृष्णेतून सुद्धा दुःख उत्पन्न होते, तृष्णेपासून भयही निर्माण होते आणि तृष्णेपासून पूर्णपणे विमुक्त झाल्याने दुःख आणि भय यापासून तो मुक्तता लाभतं. जो जीवनाचे खरे ध्येय विसरून कामोपभोगाच्या मागे लागतो आणि त्याच्यामध्ये अहंकार निर्माण होतो, तो ध्यान चिंतनात काळ व्यतीत करण्याचा द्वेष करण्याजोगा वाटत नाही, त्यांना कोणतीच बंधने नसतात. म्हणजे तो तो जो असतो त्याच्यामध्ये तो कोणतीही बंधने पाळत नाही. जवळची कुठलीही वस्तू हरवली तर दुःख वाटते, म्हणून माणसाने कशा संबंधीही आसक्ती ठेवू नये. आता एखादी गोष्ट जर आपल्या जवळची हरवली, समजा आपण आता काहीतरी सोबत आणलं आणि एखादी गोष्ट आपली पाहता पाहता विसरून गेली, तर लगेच आपल्याला दिवसभर तीच बाब दिसते की ही माझं इथं विसरले, आता सापडतं का नाही, आता सापडतं का नाही, असं आपण त्याच्यामध्ये दिवसभर त्याच्यातच घालतो. म्हणजे त्या या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की जवळची कुठलीही वस्तू जर हरवली तर त्या व्यक्तीला काय होतं, दुःख आणि वेदना वाटते. आणि म्हणून माणसाने कशाही संबंधी आसक्ती ठेवू नये. गेली ना एकदा गेली असं समजू समजायचं की ते आपल्यासाठी नव्हतीच आणि म्हणून ती त्या ठिकाणाहून गेलेली आहे. ज्यांना कोणतीही अतिप्रिय अथवा द्वेष करण्याजोगे वाटत नाही त्यांना कोणतीच बंधने नसतात. ज्या कामोपभोगापासून दुःख आणि भय उत्पन्न होते, जो काम उपभोगा सक्त नाही त्याच्या वाट्याला भय आणि दुःख मात्र येतच नाही. आसक्तीमुळे दुःख आणि भय उत्पन्न होतात. जो आसक्तीच्या बंधनातून मुक्त आहे त्याला मात्र दुःख आणि भय वाटत नाही. या कामुकतेपासून दुःख उत्पन्न होते, या कामुकतेपासून भय उत्पन्न होते. जो कामुकतेच्या बंधनातून मुक्त आहे त्याला दुःखही नाही आणि भयही नाही. कामुकतेपासून दुःख उत्पन्न होते, लोभापासून दुःख उत्पन्न होते आणि लोभापासून भयही उत्पन्न होते. जो लोभमुक्त आहे त्याला दुःखही नाही आणि भयही नाही. जो शीलवान प्रज्ञावान आहे, जो न्यायी आणि सत्यवादी आहे, जो आपले कर्तव्य पुरे करणारा आहे, अशा पुरुषावर लोक मात्र काय करतात मग प्रेम करतात. आणि पुष्कळ दिवस बाहेर लांब प्रवास केल्यानंतर परत घरी आलेल्या पुरुषाचे आप्त मित्र आणि हितैषी ज्या पद्धतीने स्वागत करतात त्याचप्रमाणे ह्या लोकाकडून परलोकात गेलेल्या या पुण्यात्म्याचे सत्कर्म हे आप्तेष्टाप्रमाणे त्याचे स्वागत करतात. आणि म्हणून जो आपल्या या तृष्णेमध्ये लुप्त नाही, जो लोभामध्ये त्र लुप्त नाही, अशा व्यक्तीचं जे आहे, ज्या पद्धतीने खूप वर्षाने एखादा व्यक्ती आलेला आहे आणि ज्या पद्धतीने आपण त्याला प्रेमाने आलिंगन देतो आणि भेटतो, तशाच पद्धतीने अशा व्यक्तीचं सुद्धा काय होतं, आपतेष्ट होतं किंवा अशा व्यक्तीला सुद्धा तशा पद्धतीचं आपल्याला भेटावंसं वाटतं. आज आणि आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत. साधू साधू साधू.
प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग, तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू.